नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास ओल्या नारळ आणि हापूस आंबा दोन्ही मिक्स करून वड्या करणार आहे. 2 वाट्या ओलं खोबर बारीक चिरून घेणे आणि काजू बारीक केलं आहे, बदाम पण बारीक करून घेणे. आता आपण मिक्सरमधून खोबर बारीक करून घेत आहोत. अगदी हे वड्या खूप चविष्ट होतात. आता आंब्याचं सीझन चालू आहे, तुम्हीही घरच्या घरी वड्या करू शकता. 2 वाट्या खोबर घेणे. पाठीमागचं काढल्यामुळे अगदी खोबर पांढरं शुभ्र झालं आहे, तुम्ही पाहू शकता. खोबऱ्याच्या पाठीमागचं काढून घेणे. यातच आपण आता आंबासुद्धा बारीक करून घेणे. बारीक केल्यामुळे अगदी एकजीव होतं. अशा टाईपमध्ये अगदी बारीक झालं आहे. आता आपण गॅस चालू करत आहोत. ताटाला तूप लावून घेणे. थोडंसं तूप घालणे, कढईला चिटकणार नाही. तूप घातल्यामुळे अगदी कढईला चिटकत नाही. आता आपण ओलं नारळ प्रथम घालून घेणे.
अगदी मऊसूत झालं आहे खोबर. आंब्याचा गर सुद्धा त्यातच घालणे. आता एक वाटी आंब्याचा गर आहे. तुम्ही पाहू शकता, असं मिक्सरमधून काढून घेणे. मिक्सरमधून काढल्यामुळे अगदी एकजीव झालं आहे. त्यातच आपण साखर घालत आहोत. एक वाटी साखर घेतली आहे, कारण आंबा गोड आहे. तुम्हाला आणखी गोड पाहिजे असलं तुम्ही 1.5 वाटी घालू शकता. अगदी एकजीव होजेपर्यंत तुम्ही परतून घेणे. आंब्यामध्ये साखर घातल्यामुळे आपोआप ते विरघळतं आणि ह्या वड्या जास्त दिवस टिकतात. आता आपलं सगळं मिश्रण घट्ट होत आलं आहे. 10 ते 15 मिनटं व्यवस्थित हलवून घेणे. तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित झालं आहे. पूर्ण घट्ट होजेपर्यंत परतून घेणे. 15 मिनटं मी परतले आहे. त्यात थोडं काजू आणि बदाम घालत आहे आणि वरून थोडं घालण्यासाठी ठेवलं आहे. अगदी काजू बदाम घातल्यामुळे त्याला छान चव येते आणि लवकर आळून येतं. वड्या पण घट्ट होतात.
अशा टाईपमध्ये पूर्ण घट्ट होईपर्यंत परतून घेणे, म्हणजे वड्या जास्त दिवस टिकतात. आता थोडं गार झाल्यानंतर मग ह्या ताटात तूप लावून सनी काढून घेणे. आता ताटाला तूप लावून असं थापून घेणे आणि वाटीलाही तूप लावलं आहे. असं वाटीनं अगदी व्यवस्थित पसरून घेणे. तुम्ही पाहू शकता, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता बाजारात आंबे भरपूर येत आहेत, तुम्ही घरच्या घरी करून पाहू शकता. आणि ओलं असतानाच वड्या पाडून घेणे. तुम्हाला कशा आकारात पाहिजेत तसे वड्या तुम्ही पाडू शकता. तुमच्याकडे ट्रे असलं ट्रेमध्ये घालू शकता. आता आपण चाकून वड्या पाडून घेऊ. हे हापूस आंब्याचे वड्या आहेत आणि ओलं नारळसुद्धा अगदी मिक्सरमधून काढून घेणे. मिक्सरमध्ये काढल्यामुळं अगदी मऊ होतं. नंतर अर्ध्या तासाने गार झाल्यानंतर वड्या काढून घेणे. आता आपली आंबावडी तयार आहे. अशा टाईपमध्ये जाड अगदी व्यवस्थित झाली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. आता आंब्याचा सीझन आहे आणि नारळसुद्धा बाजारात भरपूर आले आहेत. नारळ आणि आंबावडी तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.